नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा. ऊसाच्या किमान हमी भावामध्ये प्रति क्विंटल 255 रुपये वाढ करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. भारतीय आणि परदेशी कंपन्यांच्या सहकार्यातून सुरक्षेच्या उपकरणांची देशातच निर्मिती होणार, अरुण जेटली. तीन महापालिका निवडणुकीत शांततेनं मतदान. भिवंडी निजामपूरमध्ये 53 तर पनवेल आणि मालेगावमध्ये प्रत्येकी 60% मतदान. कर्नाटकनं जय महाराष्ट्र संदर्भात घेतलेल्या भूमिकेविरुद्ध मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस केंद्राकडे तक्रार करणार. पुण्यात 100 कोटी रुपयांच्या अंमली पदार्थांचा साठा जप्त. आणि अयोध्येमधली वादग्रस्त वास्तू पाडल्याप्रकरणी लखनौ इथं सीबीआयच्या विशेष न्यायालयात आजपासून सुनावणी सुरू. आणि आता सविस्तर वृत्त. ऊसाच्या किमान हमी भावात प्रति क्विंटल 255 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळानं आज घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी मंत्रिमंडळानं घेतलेल्या निर्णयांची माहिती आज नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत दिली. अपारंपरिक ऊर्जा निर्मितीला प्रोत्साहन देण्याकरता 2360 कोटी रुपयांचे बॉन्ड्स उभे करण्याचा निर्णयही केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतला. त्याचप्रमाणे परकीय गुंतवणूक प्रोत्साहन मंडळ बरखास्त करण्याचा, मेक इन इंडियाला चालना देण्याकरता भारतीय आणि परदेशी कंपन्यांच्या मदतीनं देशातच अत्याधुनिक संरक्षण सामग्री निर्माण करण्याचा, नवीन सार्वजनिक निविदा धोरण आखण्याचा, Noida Greater Noida metro railway प्रकल्पाला मान्यता देण्याचा निर्णयही केंद्रीय मंत्रिमंडळानं आज घेतला. रायगड जिल्ह्यात नव्यानं अस्तित्वात आलेल्या पनवेलसह ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी, निजामपूर आणि नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव महानगरपालिकेसाठी आज काही किरकोळ घटना वगळता शांततेत मतदान झालं. पनवेल महानगरपालिकेसाठीची ही पहिलीच सार्वत्रिक निवडणूक होती. पनवेलमध्ये 53% सरासरी मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. अत्यंत संवेदनशील असलेल्या मालेगाव महापालिकेच्या निवडणुकीसाठी 60% तर भिवंडी महानगरपालिकेसाठी 53% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज असल्याचं राज्य निवडणूक आयुक्त जस सहारिया यांनी आज मुंबईत पत्रकारांना सांगितलं. भिवंडीत गेल्या वेळच्या तुलनेत 7 ते 8% जास्त मतदान झालं आहे.
भिवंडीत प्रभाग क्रमांक 6 मध्ये काँग्रेस आणि कोणार्क आघाडीचे कार्यकर्ते आपापसात भिडले होते. यावेळी गोंधळ घालणाऱ्या हुल्लडबाजांवर पोलिसांनी लाठीमार केला. वॉर्ड क्रमांक 14 आणि 19 मधली प्रत्येकी एक मतदान केंद्र काही काळासाठी बंद पडली होती. नंतर मात्र ती सुरळीत सुरू झाली. भिवंडीत 8 बोगस मतदारांना पकडण्यात आलं. मालेगाव निवडणुकीत यंदा प्रथमच 4 ड्रोन्सचा वापर करण्यात आला. मालेगावात शांततेत मतदान सुरू असतानाच ATT high school इथं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. यात 2 जण जखमी झाले. या तीनही महानगरपालिकांच्या एकूण 252 जागांसाठी 1251 उमेदवारांचं भवितव्य आज इलेक्ट्रॉनिक मतदार यंत्रात बंद झालं. या निवडणुकीची मतमोजणी शुक्रवारी होणार आहे. चंद्रपूरमधल्या नागभीड, नगरच्या नेवासा, लातूरमधल्या रेणापूर, सांगलीतल्या शिराळा नगरपंचायतींसाठी सुद्धा आज मतदान झालं. जव्हार, श्रीवर्धन, चिपळूण, दोडामार्गसह एकूण 7 नगरपरिषदा तसंच नगरपंचायतीतल्या 11 रिक्त जागांसाठीची पोटनिवडणूकही आज झाली. सीमा भागातल्या मराठी लोकप्रतिनिधींनी जय महाराष्ट्र असा नारा दिल्यास सदस्यत्व रद्द करण्याचा इशारा कर्नाटक सरकारनं दिल्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी तीव्र निषेध व्यक्त करत याबद्दल केंद्र सरकारकडे तक्रार करणार असल्याची ग्वाही दिली. ते आज सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यात बोलत होते. सीमा भागातल्या लोकप्रतिनिधींना जय महाराष्ट्र म्हणण्यापासून कुणीही रोखू शकत नाही. दोन राज्यात अशी भावना रुजू नये असं सांगत आपण घटनेनुसार काम करत असल्याचं ते म्हणाले. कर्नाटकचे नगरविकास मंत्री रोशन बेग यांनी कर्नाटक सरकार आणि कन्नड विरोधी भूमिका घेणाऱ्या नगरसेवकांचं सदस्यत्व रद्द करणारा नवा कायदा लवकरच करणार असल्याचं सूतोवाच केलं होतं. याचे तीव्र पडसाद राज्यात उमटले. अयोध्येमधली वादग्रस्त वास्तू पाडल्याप्रकरणी सीबीआयच्या विशेष न्यायालयात लखनौ इथं आज सुनावणी सुरू झाली. या प्रकरणात भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी आणि उमा भारती यांच्याविरोधात खटला दाखल झालेला असून त्याची सुनावणी होणार आहे. सर्वोच्च न्यायालयानं यासंबंधीचा एक खटला रायबरेलीवरून लखनौ इथं हलवला आहे. लखनौ इथं याआधीपासूनच आणखीन एका प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. विशेष न्यायालयात यासंबंधी आणखीन एका प्रकरणाची सुनावणी काल होणार होती, परंतु 6 आरोपींपैकी एक सतीश प्रधान न्यायालयात उपस्थित राहिले नाहीत, त्यामुळे ही सुनावणी स्थगित करण्यात आली. या संवेदनशील प्रकरणाची सुनावणी 20 मे पासून रोज होत असून विश्व हिंदू परिषदेच्या 5 नेत्यांना जामीन देण्यात आला आहे. अयोध्येतल्या वादग्रस्त वास्तूविषयी विशेष न्यायालयानं 1 महिन्याच्या आत कार्यवाही सुरू करावी आणि 2 वर्षांच्या आत निर्णय घ्यावा असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं 19 एप्रिल रोजी दिले होते. त्यानुसार विशेष न्यायालयानं सुनावणी सुरू केली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजपा सरकारनं 3 वर्ष पूर्ण केली आहेत. देशाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी बंदराचं महत्त्व जाणून सागरमाला प्रकल्प सरकार राबवत आहे. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
7,500 किलोमीटरची सागरी सीमा आपल्या देशाला लाभली आहे. तिचा फायदा घेऊन विकासाचे अनेक पर्याय आपण शोधू शकतो हे लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजपा सरकारनं सागरमाला प्रकल्पाची सुरुवात केली. यातून विकासाचे अनेक पर्याय देशाला उपलब्ध होत आहेत. बंदरांवर आधारित विकासाला चालना देणं हे या प्रकल्पाचं मुख्य उद्दिष्ट. देशाच्या आयात निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना फलदायी ठरेल. सागरमाला प्रकल्पामध्ये जवळपास 415 उपक्रमांचा समावेश आहे. या प्रकल्पाअंतर्गत बंदरांचं आधुनिकीकरण केलं जात आहे. यासाठी 8 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली आहे. यापैकी 189 योजनांवर 1 कोटी 42 लाख कोटी रुपये खर्च केले जातील. बंदर जोडण्याच्या 170 योजनांवर 2 कोटी 30 लाख रुपये खर्च केले जातील. समुद्र किनाऱ्यांच्या सामुदायिक विकासासाठी असलेल्या 23 योजनांसाठी 42,000 कोटी रुपयांची तरतूद आहे. 12 बंदरांचं आधुनिकीकरण आणि नव्या बंदरांची निर्मिती करण्यात येईल. त्यामुळे रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत. बंदर आणि परिसराच्या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष विकासाला प्रोत्साहन देणं हा यामागचा प्रमुख उद्देश आहे. त्यामुळे येत्या काळात देशाच्या बंदरांमधल्या आयात निर्यातीकरता धोरणात्मक आराखडा राबवला जाईल. त्यातून विकास आणि प्रगती साधली जाईल हे निश्चित.
अंमली पदार्थ विरोधी विभागाचे उपायुक्त शिवदीप लांडे यांनी आज पुण्यात छापा घालून जवळपास 100 कोटी रुपयांचा अंमली पदार्थांचा साठा जप्त केला. पुण्यातल्या कुरकुंभ एमआयडीसीतल्या एका कारखान्यात कोट्यवधी रुपयांचा एमडी नामक अंमली पदार्थ तयार केला जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर हा छापा घालण्यात आला. T20 आणि IPL सारख्या सामन्यांचा आनंद घेण्याकडे आमचा कल असतो, असं मत चॅम्पियन्स चषक स्पर्धेसाठीचा भारताचा कर्णधार विराट कोहली यांनी व्यक्त केलं आहे. या स्पर्धेसाठी इंग्लंडला रवाना होण्यापूर्वी मुंबईत एका पत्रकार परिषदेत तो बोलत होता. या स्पर्धेतही भारत सर्वोत्तम कामगिरी करेल असा विश्वास कोहलीने यावेळी व्यक्त केला. चॅम्पियन चषक क्रिकेट स्पर्धेनिमित्त भारत आणि इंग्लंड यांच्यामध्ये असणाऱ्या क्रिकेट संबंधांची माहिती देण्यासाठी मुंबईच्या नेहरू केंद्रामध्ये एका प्रदर्शनाचं आज आयोजन करण्यात आलं होतं. आज सकाळी प्रसारमाध्यमाच्या प्रतिनिधींनी या प्रदर्शनाची पाहणी केली.
सांस्कृतिक मंत्रालयाच्या वतीने या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. चॅम्पियन चषक क्रिकेट सामन्याच्या काळात म्हणजे 12 ते 23 जून या दरम्यान लंडनच्या नेहरू केंद्रातही हे प्रदर्शन भरवण्यात येणार आहे, अशी माहिती यावेळी आयोजकांनी दिली. उभय देशांमध्ये क्रिकेटविषयी असलेलं प्रेम तसंच दोन्ही देशांमधील स्पर्धा, सहकार्य याविषयी माहिती प्रदर्शनात देण्यात आली आहे. भारतीय क्रिकेट संघातला ऑफ स्पिनर आर अश्विन याची यंदाचा CEAT International Cricketer of the Year म्हणून निवड झाली असून आज मुंबईत त्याला या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तर युवकांना प्रेरणा देण्यासाठी शुभम गिल याला 19 वर्षांखालील संघांच्या स्पर्धेत इंग्लंडविरुद्धच्या विजयात महत्त्वपूर्ण कामगिरी बजावल्याबद्दल CEAT Young Player of the Year हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आला आहे. भारताचे महान क्रिकेटपटू सुनील गावस्कर हे सिएट क्रिकेट मानांकन प्रक्रियेचे प्रमुख परीक्षक आहेत. आणि आता हवामान वृत्त. अनुकूल वातावरणामुळे नैऋत्य मोसमी पावसाचं केरळातलं आगमन नियोजित वेळेनुसार येत्या 30 मेपर्यंत होण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या सचिवांनी व्यक्त केली आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट कायम आहे. दक्षिण कोकण भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि यानंतर तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 27, नागपूर 45 28, पुणे 39 25, औरंगाबाद 41 27, नाशिक 39 23, कोल्हापूर 36 25, रत्नागिरी 34 28, सोलापूर 42 27 आणि अमरावती कमाल 43 आणि किमान 28 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा. ऊसाच्या किमान हमी भावामध्ये प्रति क्विंटल 255 रुपये वाढ करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. भारतीय आणि परदेशी कंपन्यांच्या सहकार्यातून सुरक्षेच्या उपकरणांची देशातच निर्मिती होणार, अरुण जेटली. तीन महापालिका निवडणुकीत शांततेनं मतदान. भिवंडी निजामपूरमध्ये 53 तर पनवेल आणि मालेगावमध्ये प्रत्येकी 60% मतदान. कर्नाटकनं जय महाराष्ट्र संदर्भात घेतलेल्या भूमिकेविरुद्ध मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस केंद्राकडे तक्रार करणार. पुण्यात 100 कोटी रुपयांच्या अंमली पदार्थांचा साठा जप्त. आणि अयोध्येमधली वादग्रस्त वास्तू पाडल्याप्रकरणी लखनौ इथं सीबीआयच्या विशेष न्यायालयात आजपासून सुनावणी सुरू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.